नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी परभणी जिल्ह्याच्या वयोवृद्ध साहित्यिक कलावंत मानधन समितीवर सदस्य कवी गायक राजकुमार गौतम लोखंडे राहणार पिंगळी यांची निवड करून जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी परभणी डॉक्टर संदीप घोणसीकर यांना आदेश देण्यात यावे. यासाठी कवी गायक राजकुमार गौतम लोखंडे यांनी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांना निवेदन दिले आहे. कवी राजकुमार गौतम लोखंडे यांना समितीवर घेण्याचे आदेश पारित करावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. पिंगळी येथील कवी गायक राजकुमार गौतम लोखंडे हे गेले अनेक वर्षापासून कवी गायनाचे काम करत असतात.
दारात गाडी ही उंच माडी, दारात गाडी ही उंच माडी, दिली बाभिमाने सखे साजने ग, दिली बाभिमाने सखे साजने ग. राणी शेतवाडी आणि बैल जोडी, दिली बाभिमानी सखे साजने ग. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर हे झाल्यापासून सत्तर वर्षापासून आपल्या परभणी जिल्ह्याला परभणी स्थानिक जिल्ह्यातील पालकमंत्री होईना गेल्या, परंतु बी जे पीचं सरकार आल्यामुळं त्यांना पालकमंत्रीपद देऊन आणि आम्ही त्यांना अशी विनंती केली, परभणी जिल्ह्याच्या वयोवृद्ध साहित्यिक कलावंत यांची समिती गठीत करण्यासाठी मी श्रीहरी मंगल कार्यालय जिंतूर रोड या ठिकाणी स्वतः स्वतः जाऊन मॅडमला विनंती केली की वयोवृद्ध साहित्यिक कलावंत मानधन समितीची तातडीने समिती गठीत करावा आणि त्या समितीवर सदस्यपद घेण्यासाठी माझी निवड करावा. यशवंत लोखंडे गायन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष कवी राजकुमार लोखंडे आणि यांना शिफारस केलेले बघा पिंगळीचे धराडीचे कार्यकर्ते सुरेश भाऊ घुमरे यांनी शिफारस केलेली आहे. यांच्या शिफारशीनुसार मला अपेक्षा आहे की मी यंदा परभणी जिल्ह्याच्या वयोवृद्ध साहित्यिक कलावंत समितीवर येण्यासाठी मी प्रयत्न कर करील आणि वंचित कलावंताला न्याय देण्यासाठी मी आयुष्यभर झटन. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.